अहिल्यानगर शहरामध्ये पूर्व वैमनस्यातून तरुणाचा अपहरणाच्या गुन्ह्यात स्थानिक गुन्हा शाखेकडून पाच आरोपींना जेरबंद करण्यात यश आलं आहे. अपहरित तरुणाचा खून करून प्रेताची विल्हेवाट लावल्याचं तपासात निष्पन्न झालं असून Ahilyanagar Navnagpur M I D C परिसरात शोध घेऊन आरोपी ताब्यात घेतले. विश्वासात घेऊन विशाल दीपक कापरे यानं सांगितलं की तोफखाना पोलीस स्टेशनला अटक असलेल्या आणि ताब्यातील आरोपी यांनी मिळून मागील भांडणाच्या कारणावरून शिवाजी नायकोडी याला बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला तपोवन रोड अहिल्यानगर या ठिकाणाहून कारमधून एम I D C परिसरात मोकळ्या जागेत एका अपार्टमेंटमध्ये नेऊन सर्वांनी मारहाण करून जीवे ठार मारलं. त्यानंतर तेवीस फेब्रुवारीला दुपारच्या वेळी मयताचा मृतदेह कारमधून केकताई परिसरामध्ये विळद घाट या ठिकाणी नेऊन मृतदेह लाकूड आणि डिझेलचा वापर करून पेटवून जाळून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं मयताची हाडं आणि राख यांची विल्हेवाट लावली. ताब्यातील पाच आरोपींना गुन्ह्याच्या तपासकामी तोफखाना पोलीस स्टेशन या ठिकाणी हजर करण्यात आलं असून पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन करीत आहे.
तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीतून बावीस तारखेला वैभव नाईक नायकोडी याचं अपहरण लपका व त्याच्या इतर दोन तीन साथीदारांनी केल्याबाबत सत्तावीस तारखेला गुन्हा दाखल झालेला होता. त्याप्रमाणे तोफखाना पोलीस स्टेशनचे पी आय कोकरे आणि त्यांच्या टीमने लपका उर्फ अनिकेत सोमवंशी याच्यासह त्याच्या तीन मित्रांना ताब्यात घेतलेलं होतं आणि अटक पण केलेली होती. परंतु दोन दिवसानंतरही त्यांनी अपहृत इसमाबाबत व्यवस्थित माहिती दिलेली नव्हती. त्यामुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय वाघ आम्ही स्वतः आरोपींचं इंटरोगेशन केलं असता सदर आरोपितांनी त्यांचे इतर पाच साथीदार यांच्या मदतीने वैभव नायकोडी याला मारहाण करून त्याचा खून केल्याबाबत व त्याचा मृतदेह हा केकताई परिसरामध्ये जाळून टाकल्याबाबत प्राथमिक माहिती दिलेली आहे. चार आरोपितांबरोबरच स्थानिक गुन्हे शाखेने या गुन्ह्यात सहभागी असणारे करण शिंदे, रोहित गोसावी, स्वप्नील पाटील, विकास गव्हाणे अशा पाच जणांना ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशनचे ए पी आय राजपूत हे करतायत.